व्हायरल व्हिडिओ, उन्हापासून संरक्षणासाठी लढवली अनोखी शक्कल, भली मोठी टोपी घातलेला कॅपमॅनचा व्हिडिओ झाला व्हायरल. हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. अलीकडे एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये उन्हापासून डोक्याचेच नाही तर संपूर्ण शरीराचे संरक्षण <clears throat> करण्यासाठी एक व्यक्ती रस्त्याने भली मोठी टोपी घालून फिरताना दिसत आहे. हा व्हिडिओ सायन्स गर्ल नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. सध्या सकाळी थंडी तर दुपारी गरमी खूप आहे. गरमीपासून संरक्षण व्हावे यासाठी लोक अनेक रुमाल, टोपी किंवा स्कार्फचा वापर करत असतात. या व्हायरल व्हिडिओमध्ये व्यक्ती छत्रीपेक्षा मोठी, भले मोठ्या आकाराची टोपी घालून रस्त्यावरून फिरताना दिसत आहे. या टोपीमुळे फक्त घालून रस्त्यावरून फिरताना दिसत दिसत आहे. डोकेच नाही तर संपूर्ण शरीर या व्यक्तीने टोपीद्वारे झाकलेला दिसत आहे. हा व्यक्ती रस्त्यावरून जात असताना सर्वच व्यक्ती त्याच्याकडे पाहून हसत आहेत. आश्चर्यचकित करणारे हा व्हिडिओ आहे.